नमस्कार मित्रांनो, मी प्राजक्ता Yoga with Prajakta channel मध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांचे असे मेसेजेस होते की आम्हाला कुठेही कधीही वेट लॉस करता येईल असे एक्सरसाइज दाखवा आणि स्पेशली अप्पर बॉडी फॅट कमी करण्यासाठीचे एक्सरसाइज दाखवा. तर आज ओढणीच्या सहाऱ्याने आपण खूप इफेक्टिव्ह एक्सरसाइज करणार आहोत. फक्त रिकाम्या पोटी या क्रियांचा अभ्यास करायचा आणि तुमच्या आवडत्या कलरची ओढणी घ्यायची. लगेचच एक्सरसाइजला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण शंख प्रक्षालनचे तीन सेट ओढणीच्या सहाऱ्याने करणार आहोत, कारण आता पावसाळ्याचा सीझन आहे आणि त्यामुळे आपल्या डायजेशन मध्ये खूप जास्त प्रमाणात गडबड होते. काहींना कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो तर त्यासाठी, आणि काहींना अतिसार होतो तर त्यासाठी तुमची पोटाची मसल्सची ताकद वाढवण्यासाठी, त्याचबरोबर पोटाची फॅट कमी करण्यासाठी, अप्पर बॉडीची फॅट कमी करण्यासाठी हे एक्सरसाइज करणार आहोत. तो ओढणीला असा चार फोल्ड करायचे, पायामध्ये एक फुटाचं अंतर ठेवायचे आणि श्वास घेत दोन्ही हात वर घ्यायचे आणि अशा पद्धतीने चौड्यावर यायचे. श्वास सोडत खाली, श्वास घेत वर. असे दहा दहाचे चार किंवा पाच रिपिटेशन करायचे. अतिशय सावकाशपूर्वक करा. ज्यांना वेट लॉस करायचं त्यांनी फास्ट केले तरी चालेल. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. हे झालं आपलं ताडासन. आता पुढची क्रिया, हात असेच वर ठेवायचे, दोन्ही पायामध्ये मॅट एवढं अंतर ठेवायचे, हलकेशे पायाची बोट आतल्या साईडला स्ट्रेच करायचे, हात कोपऱ्यावरनं सरळ करत असं लेफ्ट साईडला, सेंटर, राईट साईड. यामुळे आपली अप्पर बॉडीची त्याचबरोबर कमरेवर पोटावरची फॅट सुद्धा कमी होणार आहे. तर श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. परत दहा दहाचे चार किंवा पाच रिपिटेशन करायचे. आता पायाची पोझिशन तीच ठेवायची, दोन्ही हात असे चेस्ट समोर ठेवायचे आणि श्वास सोडत जास्तीत जास्त कमरेला ट्विस्ट करत मागच्या साईडला बघायचंय. Centre, right side, centre, left, centre, right, centre, left, centre. आता आपण ऊर्ध्व हस्तासन आणि उत्तानासन या क्रियेचा अभ्यास करणार आहोत. यामुळे आपल्या अप्पर बॉडी आणि लोअर बॉडी दोन्हीची फॅट एकाच वेळी घटणार आहे. बघूयात कशी करायची. पायामध्ये एक फुटाचं अंतर ठेवायचंय, श्वास घेत दोन्ही हात कोपऱ्यावरनं सरळ करायचे आणि श्वास सोडत असं मागे आणि परत श्वास सोडत खाली. Inhale up, exhale down. जास्तीत जास्त बॅक बेंड करायचा प्रयत्न करायचा आणि खाली वाकताना जास्तीत जास्त गुडघे सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा.
दहा दहाचे चार किंवा पाच रिपिटेशन तुम्ही इझिली करू शकाल. आणि आता आजच्या आपल्या अभ्यासामधली सगळ्यात शेवटची जी क्रिया आहे ती म्हणजे उभ्याने आपण नौकासनाचा अभ्यास करणार आहोत. बघूयात कसं करायचंय. तर श्वास घेत दोन्ही हात असे वर, पोट हलकसं आत खेचत या पद्धतीने नौकासन. पाय गुडघ्यांमधून सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. दहाचे चार किंवा पाच रिपिटेशन करायचे. श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, अशी सुद्धा तुम्ही क्रिया करू शकाल. And relax. तर मित्रांनो, इथेच आजचा आपला वेट लॉसचा अभ्यास समाप्त झालेला आहे. ह्याची तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिस करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला रेग्युलर वॉच करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.